खोडसाळपणा आहे. ओबीसी मध्ये फूट पाडण्याचा हा शांत डोक्यानं रचलेला प्लॅन आहे आणि या गोष्टी मागेही झालेल्या आहेत माझ्या बाबतीत आणि पुढेही या गोष्टी होत राहणार आहेत. आज मी नांदेडमध्ये आहे आणि आज मी लातूर जिल्ह्यातले काही तालुके, नांदेड जिल्ह्यातले काही तालुके आणि परभणी जिल्ह्यातल्या ह्या बाउंड्रीवरती मी आज आहे आणि मी ही लढाई कुठेही थांबवणार नाही. आणि ओबीसी बांधवांना मी माहिती आहे गेल्या दोन वर्षापासून, त्यामुळं ओबीसी बांधव अशा गोष्टीवरती विश्वास अजिबात ठेवणार नाही.
प्राथमिकदृष्ट्या पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये सूरज आवाज आपला असल्यासारखं वाटतो आणि धनगर आणि माळी समाजामध्ये
हे बघ हे बघा तेवढीच वाक्य बोलले का? ए आय द्वारे इथल्या पंतप्रधानांना सोडलं जात नाही. अरे लक्ष्मण हाके तर रोज हजारो लोकांबरोबर संवाद साधणारा लक्ष्मण हाके एकदम कॉमन मॅन आहे. आणि माझं पोटात एक आणि बोटात एक असं नाहीये. मी स्पष्ट वक्ता आहे. मी यशवंतराव होळकरांची अवलाद आहे. समोर वार करणारा लक्ष्मण हाके आहे. लक्ष्मण हाकेला असल्या गोष्टी करायची गरज नाही. उरला प्रश्न माळी समाजाचा आणि भुजबळ साहेबांसंदर्भातला. भुजबळ साहेबांचा आणि माझा सकाळी संवाद झालेला आहे. माझ्या नेत्याची माझ्या पाठीवरची थाप ही हा लढा लढण्यासाठी अजून ऊर्जा प्राप्त करणारी आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये मानलं कुणाला, महात्मा ज्योतिराव फुल्यांना मानलं. त्यानंतर मी वंदनीय स्वर्गीय हरी नरके साहेबांना मी आदर्श मानत आलो आणि मी आज रोजी छगनरावजी भुजबळांना मी आदर्श मानतो. त्यामुळे माझं आणि भुजबळ साहेबांचं काय नातं आहे ते भुजबळ साहेबांना अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. त्यामुळे असे फेक व्हिडिओ, फेक नॅरेट पसरवून ओबीसी कधीही दुभंगणार नाहीयेत. आणि ओबीसीच्या पोरांना माहिती आहे की कधी काय कुठं कसं हे कोण विघ्न संतोषी दोन चार लोक आहेत. मी डिपार्टमेंटशी बोललेलो आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, त्यांची बॅक हिस्ट्री मी त्यांना सांगितलेली आहे. वेळ आली की ह्या चार लोकांच्या बाबतीमध्ये वेळ पडली तर मी प्रेस घेईन, अदरवाईज मला ह्या गोष्टी होत राहणार आहेत. या गोष्टीची कल्पना आहे आणि मी ती कल्पना डोळ्यासमोर ठेवूनच मी आत्ताचं सध्याचं आंदोलन उभं करतो.
बरं, आपले सहकारी आपले सहकारी आहेत नवनाथ वाघमारे यांनी ही घटना फार दुर्दैवी आहे असं बोलले आणि लक्ष्मण हाके यांनी जाहीर माफी मागावी असं सुद्धा त्यांनी.
लक्ष्मण हाकेने एखादी चूकच केली नसेल तर लक्ष्मण हाकेने माफी मागायचा प्रश्नच उरत नाही. नवनाथ आबा आबा वाघमारे हे माझे सहकारी आहे. काही गैरसमज झाला असेल तर मी त्यांच्यावर बोलेन. ही लढाई एकत्रित येऊन लढण्याची आहे आणि गेली दोन वर्ष झालं नवनाथ आबा वाघमारे असतील, मी असेल आणि आमचे ओबीसीचा न्यायालयीन लढा लढणारे मंगेशजी ससाने असतील, आमचा अतिशय चांगला संवाद आहे. त्यामुळे आमच्यात काहीतरी भांडण आहे आणि भांडण लावून कोण जर ओबीसीचं आंदोलन थांबवू पाहत असेल तर नवनाथ वाघमारे ही गोष्ट सहन करणार नाही, ससानेही अजिबात नाही.
ओबीसी ओबीसी नेत्यामध्ये फूट पडते का?
असा काही सवालच नाही. आम्ही कोण नेते आहोत? आम्ही आंदोलक आहोत.
नेते वगैरे वगैरे ते आमचा ओबीसी समाज ठरवेल. आम्ही सध्या आंदोलक आहोत. आम्ही काय राजकीय अँबिशियस किंवा आम्हाला कुठं मंत्रिपद घ्यायचं आहे, कुठं खासदारकी घ्यायची आहे, कुठं आमदारकी घ्यायची आहे आणि आम्हाला काहीतरी लाभ भेटणार आहे अशा मूर्खाच्या नंदनवनात वावरणारे आम्ही नाही आहोत. आम्ही ओबीसीच्या हक्क अधिकाराची भूमिका परखड भाषेमध्ये या महाराष्ट्रात मांडतोय, एवढंच.
मुंबईमध्ये जरांगे पाटील कूच करणार आहेत एकत्र आणि आणि तेही ओबीसीतूनच आरक्षण घेऊ असं तुम्ही.
एकोणतीस ऑगस्टला जाणार आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाहीत.
कोण आहेत जरांगे? जरांगे कोण राष्ट्रपती आहेत? कोण आहेत जरांगे? अटर्नी जनरल आहेत, पण त्यांनाही तो अधिकार नाही ना. एखाद्या कम्युनिटीला इन्क्लुजन करणं अथवा एक्सक्लुजन करणं आणि कायदेशीर करणं इथं न्यायिक व्यवस्था आहे. जरांगे कोण आहेत? जरांगे मोर्चाकडून आरक्षण भेटतं का? आंदोलन करून शिव्या देऊन आरक्षण भेटतं? मुख्यमंत्र्यांना रात्रंदिवस आईमाईवरनं शिव्या देऊन तुम्हाला आरक्षण भेटतंय असं तुम्हाला म्हणायचं आहे का? हे कायद्याचं राज्य आहे, इथं लोकशाही नांदते, इथं कायद्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतात. त्यामुळं कायदेशीर कायदेशीरच नाही ही मागणी. हा बेकायदा तुम्ही काही उद्योग केलेले आहेत, या बेकायदा केलेल्या उद्योगाच्या विरोधामध्येच आमची ओबीसीची संघर्ष यात्रा आहे, ओबीसी जोडो अभियान आहे.
बरं, आपण म्हणालात की माझ्याबद्दल षडयंत्र रचले जाते, कोण आहे षडयंत्र?
षडयंत्र रचणारे काही विघ्न संतोषी दोन चार माणसं आहेत आणि त्याच्यावरती डिपार्टमेंटचाही वॉच आहे. ते मी बोलणं योग्य नाही. योग्य वेळ आली तर मी प्रेस घेऊनही त्या लोकांबद्दल बोलेन, पण आता ती बोलण्याची वेळ नाही. पण आम्ही त्यांच्यावर वॉच ठेवणार आहे.